काय म्हटलं तुमचं?
फुलाबाई बबन कुंभार.
बरं बरं, कुठून म्हणजे कुठं राहता तुम्ही?
कोणशिरवरून आली.
फोंडशिरसवरून आलाय. बरं, फुलाबाई बबन कुंभार मॅडम फोंडशिरसवरून आले. आता आपण आहे फलटणमध्ये.
हां.
तुम्हाला आपण रियांचे पहिले सप्लिमेंट दिले होते, बरोबर आहे? काय रिझल्ट आला तुम्हाला?
मला गुडघं माझं नीट झालं. माझी कंबर दुखत होती, मला झोप येत नव्हती, भूक लागत नव्हती.
बर, हां,
तर सगळं माझं राहिलं. एक अमृत ज्यूस पिल्यापासून माझं सगळं दुखायला लागलं.
किती किती दिवस अमृत ज्यूस प्यालाय?
3 महिने.
3 महिने लगातार अमृत ज्यूस प्यायला. आता दुखतंय काय?
काय नाही, 4 महिने झालं बंद झाले अहो.
मग आता तुम्ही चालत कुठून आलाय?
खाली तेव्हापासून आली ना मजल्या, तिसऱ्या मजल्यावर आली.
तिसऱ्या मजल्यावर चालत. एकदा ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांनी रियांचे प्रोडक्ट घेतले. रियांचे प्रोडक्ट घेतल्यानंतर त्यांनी 3 महिने लगातार घेतलं. गॅप पडून दिला काय?
नाही.
नाही नाही, गॅप पडून दिला. हे महत्वाचा विषय. 3 महिने लगातार पुढे घेतले. आज आजींना उठाय बसाय येत नव्हतं, पूर्ण पायावरती सूज होती, गुडघ्यावरती सूज होती, त्यांना झोप लागत नव्हती. पण आज रियांचे प्रोडक्ट वापरलं, खूप चांगले.